अमळनेर तालुक्यातील शिरसाळीजवळ चारचाकी वाहनाने राँग साईडने येऊन धडक दिल्याने दुचाकीस्वार जखमी झाला असून चारचाकी चालकाविरुद्ध मारवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी एकोणीस मे रोजी विश्वासराव फकीरा पाटील वय पासष्ट हे त्यांचे मित्र दत्तात्रय बारकू पाटील यांच्यासोबत वावडे येथून जळगावकडे जात होते. यावेळी शिरसाळे ते तळवडे गावादरम्यान वळणावर रॉंग साईडने ये- येऊन मारुती ऑल्टो वाहन क्रमांक एम एच एकोणीस बी यू चौसष्ट चौतीस या गाडीने दुचाकीला भरधाव वेगाने येऊन धडक दिली. त्यामुळे मागे बसलेले दत्तात्रय पाटील फेकले गेले आणि जबर जखमी झाल्याने फिर्यादी बेशुद्ध झाले. जळगाव येथे जखमी अवस्थेत फिर्यादीला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी चारचाकी चालक जगदीश कासार हा गाडी अपघातस्थळी सोडून पळून गेला. अपघातात फिर्यादी विश्वासराव यांना कपाळावर आणि डोळ्यांना मार लागला असून अनेक ठिकाणी टाके घालण्यात आले आहेत. तसेच डावा हात, उजवा गुडघा फ्रॅक्चर झाला असून छातीलाही मार बसला आहे. या दुखापतीस कारणीभूत ठरलेल्या कार चालकाविरुद्ध मारवड पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील करत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.